नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या माझे व्हिडिओ ना काही अल्टरनेट डे ॲड करून येतात, म्हणजे 2 दिवसांनी 3 दिवसांनी, कारण मी थोडीशी रेस्ट घेते. कारण सतत व्हिडिओ बनवायचं म्हटल्यानंतर ना थोडासा लोड येतो, म्हणजे शारीरिक येतो आणि मेंदूवरही येतो. म्हणजे सतत काय कंटेंट आपण द्यायचा याचा विचार तर करावाच लागतो ना. पण मी शॉर्ट व्हिडिओ मात्र डेली पोस्ट करते, तेही रात्री 11 वाजता. नक्की पहा. मी माझ्या आयुष्यात डेली जे काही चाललेलं असतं, माझी डेलीची लाईफस्टाईल, ते सगळ्या गोष्टी मी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करत असते. जर तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ पाहत नसाल तर नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ना मी कपडे सुकत घालण्यापासून केली, कारण मला वाटतं सगळ्याच गृहिणींचं ना कपडे वाळवणं आणि ते व्यवस्थित परत नीट घडी करून कपाटात ठेवणं पावसाच्या दिवसातलं सगळ्यात मुश्किलीचं काम असतं. आता माझ्या ना या बाल्कनीत कपडे बऱ्यापैकी राहतात, पण काय होतं, पाऊस जर आला ना जोराचा तर तिथे अशी थोडीशी झळ येते पावसाची, मग परत ते कपडे सगळे ओले होतात. मग मला फार ते डबल काम होऊन जातं, कपडे घाला काढा घाला काढा असं बरंच होऊन जातं. जेवणाला ना दुपारच्या मी पिटी केलेली. आता कोकणातली लोकं कोण जर व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांना माहिती आहे पिटी म्हणजे काय. पिटी आणि सुकी मच्छी किंवा मग मच्छीचं जेवण, सुके बांगडे, पापलेट ह्या गोष्टी असतील ना तर आहा हा सुखच. सध्या नवरात्र चालू झाली आहे, पण हा व्हिडिओ माझा आधीचा आहे आणि या दिवशी तर मी मच्छी केलीच नव्हती. आम्ही श्रावणापासून पूर्ण असं व्हेजिटेरियन झालो आहे घरात सगळे. मध्ये एकदा फक्त पितृपक्षामध्ये एक दिवस मच्छी केलेली, नाहीतर नॉनव्हेज वगैरे सगळं सध्या बंदच आहे. आणि आता ते दसऱ्यानंतरच चालू होणार. इथे मस्त खोबऱ्याची आंबटगोड चटणी केलेली, त्यानंतर लसूण चटणी घेतली आणि छान मनसोक्त असं जेवली. जेवल्यावर थोडा वेळ बसली, एक साधारण 15-20 मिनटं, आणि नंतर भांडी घासायला घेतली. आता भांडी घासायचा ना मला खूप मोठा टास्क वाटतो, कारण माझं किचन छोटं आहे आणि जर सकाळपासूनची बरीच भांडी असतील ना घासायची तर मग ते बेसिंगमध्ये खूप लोड होऊन जातो. आणि सध्या माझं ना थोडंसं मुलांच्या एक्झाम चालू आहेत ना, त्याच्यामुळे थोडासा मूड माझा डाऊन होता. म्हणजे मुलांच्या मागे सारखं लागावं लागतं, अभ्यास करा अभ्यास करा. आता ते लोकं करतात, करत नाही असं नाही, पण मोबाईलवरही थोडा वेळ त्यांचा टाईम जातो. मग कधी कधी मोबाईल बघण्याच्या नादात ना अर्धाचा एक तास कधी होऊन जातो कळत नाही. आता मी एवढी पण स्ट्रिक्ट नाही आहे की मोबाईल घ्यायचाच नाही, मोबाईल बघायचाच नाही असं नाही आहे. तुम्ही घ्या थोडा वेळ, पण अभ्यास पण करा. कारण कसं आपण जर मागे लागलं नाही ना तर मुलं पण तेवढंसं लक्षात येत नाही आणि कधी ते लोकं रेसमध्ये मागे पडतील हेही सांगता येत नाही. आणि माझ्या मोठ्या मुलाची तर 10वी आहे, त्याच्यामुळे मी सतत त्याच्यावर अशी हेच असते की तो सारखा बोलतो, मम्मी तू सारखी माझ्या डोक्यावरच बसलेली असतेस की अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर. आता काय होतं माहिती आहे, तो करतो नाही असं नाही आहे, पण आपण सांगणं पण तेवढंच गरजेचं आहे ना, की बोलायला तर पाहिजेच ना की तू कर बाबा कर, करत राहा. कारण आता 4-6 महिनेच अभ्यास करायचा आहे, नंतर पुढे जाऊन मग परत कॉलेज चालू होईपर्यंत किंवा मग पुढची 12वी येईपर्यंत तेवढासा लोड नाही त्यांच्यावर पडणार अभ्यासाचा. म्हणून मग मी सारखी त्याच्या मागे लागलेली असते की तू काय करतो काय नाही, सारखी बघत असते. जरी तो बेडरूमचा दरवाजा बंद करून अभ्यास करत असेल ना तरी मी 10-10 मिनिटांनी जाऊन चेक करते की तो अभ्यासच करतोय ना की झोपला की अजून काय करतोय. सारखं माझं असं चाललेलं असतं.
तर संध्याकाळी आमचं पाणी येतं ना तेव्हा मी जरा आता नवरात्री वगैरे चालू होणार आहेत म्हणून सगळं क्लीन करून घेतलं, वॉश बेसिंग, बाथरूम सगळंच. असंही 8-10 दिवसांनी क्लिनिंग होतेच घरात, दररोज तर मी नाही करत, पण एक 8-10 दिवसांनी आठवड्यातून एकदा वगैरे होते, मी करते किंवा माझे मिस्टरही करतात अधूनमधून त्यांना सुट्टी असेल तेव्हा. आणि आमचा पाण्याचा टाईम ना संध्याकाळचा आहे 8:30चा, त्यामुळे संध्याकाळी पाण्याच्या वेळेला ना खूप घाई होऊन जाते. म्हणजे जेवण जर अगोदर झालेलं नसेल आणि मग अशी कामं करायची असतील तर खूप प्रॉब्लेम येतो. म्हणून मी शक्यतो दुपारचंच जेवण बनवून घेते, जेणेकरून मग संध्याकाळी मला आरामात सगळी कामं करता येतील. आता काही लोकं असं बोलतील व्हिडिओ बघून की हे काय बाथरूम वगैरे धुताना काय दाखवायचं, तर माझ्या चॅनलचा कंटेनच हा आहे की डेली ब्लॉगिंग. मी माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी करते, जे माझं लाईफस्टाईल आहे, जी माझी दिनचर्या आहे तेच दाखवणं हेच माझ्या चॅनलचा कंटेन असल्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. आणि मला नाही वाटत की याच्यामध्ये काही चूक आहे किंवा काही वल्गर आहे किंवा काही चुकीच्या गोष्टी याच्यामधून लोकांपर्यंत पोचत आहेत, तर असं काही वाटत नाही. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी खूप विचार करून जो काही माझा कंटेन असेल चॅनलचा, जे काही मी दाखवते ते खूप विचार करून दाखवते आणि व्हिडिओ करतानाही बोलते. या गोष्टीचं मला भान असतं की मी काय बोलते, याचा परिणाम काय होऊ शकतो किंवा मग बोलताना कितपत आपण पुढे बोललं पाहिजे किंवा कुठच्या गोष्टी ठेवल्या पाहिजे राखून आणि कितपत बोललं पाहिजे, ह्या गोष्टी सगळ्या विचार करून बोलल्या जातात. आता माझ्या स्वराला ना जरा अशी हे नसते, पेशन्स नसतो तिच्यामध्ये, तिला घाई असते सगळ्या गोष्टीची. तिला ना काहीतरी मला दाखवायचं होतं मोबाईलमधलं, तर ती मी काम करत होती ना ते तिथेच आली की नाही नाही हे बघ तू पहिलं. आता हा वॉशरूमच्या बाजूचा जो एरिया आहे ना तोही छान असा मस्त पुसून घेतला आणि नंतर मग जेवलो वगैरे. आणि दुसऱ्या दिवशी सर्वपित्र अमावस्या होती, हा सॅटर्डेचा व्हिडिओ आहे. आणि मग संडेला मला सकाळी लवकर उठून सगळं जेवण वगैरे बनवायचं होतं, कारण आम्ही घरी जेवण करतो पितरांसाठी, वाडी वगैरे करतो, वरती ठेवायचं असतं टेरेसवर ते सगळं. आधी ना छान असं सगळं प्रिपरेशन करून घेतलं, खोबरं कांदा किसून घेतला, भाज्या चिरून घेतल्या, म्हणजे सगळी तयारी करून घेतली, वड्याचं पीठ भिजून ठेवलं, सगळं प्रॉपर करून घेतलं म्हणा की जेवण अगदी पटापट होऊन जातं. सगळं मी सकाळी लवकर उठून आवरलं, माझे आंघोळ वगैरे सगळं आवरलं, नंतर मग जेवणाला सुरुवात केली. एकदा आपण प्रॉपर तयारी केली ना जेवणाची का जेवण बनवायला वेळ नाही लागत. मुंबईमध्ये नारळ प्रचंड महाग आहेत, तरी पण आम्हा मालवणी लोकांना खोबरंही पाहिजेच. मी त्या दिवशी 2 नारळ किसून घेतलेले, पहिलं वाटण करून घेतलं, खोबरं वगैरे छान भाजून घेतलं आणि मिस्टरांनीही मला थोडीफार मदत केली, कारण मग जेवणाला नाही तर बराच उशीर झाला असता. आता माझ्याकडे ना 3 चुल्याची शेगडी आहे, त्याच्यामुळे जेवण माझं तसं पटापट होतं, जास्त काही घाई नाही लागत. अर्थात वडे बनवायला थोडासा वेळ लागला, पण बाकीचं जेवण अगदी पटकन होऊन गेलं. तर इकडे मी वाटाणे भिजत घालून ठेवलेले सफेद, त्याच्यानंतर वालीची भाजी केलेली. वाली म्हणजे ज्या हिरव्या लांब शेंगा असतात ना, तर त्याची भाजी बनवलेली. त्यानंतर वड्याचं पीठ भिजून ठेवलेलं सकाळी लवकर जेवणाला सुरुवात करायच्या आधी, जेणेकरून ते दुपारपर्यंत छान मस्त असं पीठ येतं आणि मग वडेही छान फुगतात, मस्त होतात. वाटण वगैरे लावून घेतलं ना की फक्त फोडणीला घालायचं दोन साईडला पटापट, म्हणजे जेवणही छान असं पटकन होऊन जातं. साधारण 1:30 1:45पर्यंत माझं सगळं जेवण झालेलं. वडे करायला थोडासा वेळ लागला, अर्थात मी एकटीच होती त्याच्यामुळे, पण जमून जातं मला. एक 4-5 माणसं असतील ना जेवायला तर मी एकटी भरपूर वडे करू शकते. आता किचन पण छोटं असल्यामुळे तिथे कोणाला मदतीला पण घेऊ शकत नाही की तू इथे ये माझ्या मदतीला असं. आता ही बघा, ही ना मला फार घाणेरडी सवय आहे की असं हात पुसायची, पण जातच नाही म्हणून ना मी ते एक ॲप्रन घेतलं आहे, पण ते कधी कधी ना विसरते मी लावण्यासाठी. आता हे झाडांना पाणी घालते ना, हे तांदूळ धुवून घेतलेलं पाणी आहे. पहिले 2 वेळेचं पाणी फेकून द्यायचं, नंतरचं एक वेळेचं पाणी फेकून देते आणि दुसऱ्या तिसऱ्या वेळेला म्हणजे 3 वेळा तांदूळ धुतले ना, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळेचं पाणी मी साठवते आणि असं 2-3 दिवसांनी एकदा झाडांना घालते ते पाणी, जेणेकरून आपल्याला वेगळं काही खत वगैरे टाकायची गरज वाटत नाही. आता माझे ना सदाफुली आणि दुसरं एक माझ्याकडे झाड आहे, ते इतकं छान फुललं आहे ना, कधीतरी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवेन मी. मस्त अगदी सदाफुलीला बहर आला आहे, पिंक कलरची छोटी छोटी मस्त सदाफुलीची फुलं आली आहेत. तर इकडे माझं सगळं जेवण झालेलं बघा, वालीची भाजी, डाळ, वाटाण्याची उसळ, त्यानंतर खीर बनवली गोड म्हणून, भाताचा कुकर लावलेला आणि फक्त आता माझे वडे बनवायचे बाकी होते. मग स्वराला सांगितलं हे सगळं जेवण बाहेर घे आणि मग मिस्टरांनी पण तोपर्यंत केळीची पानं वगैरे छान धुवून घेतली आणि बाहेर त्यांनी तोपर्यंत बाकीचं प्रिपरेशन करून ठेवलं. मी ते वडे असे छान भाजून घेतले. आता बघू शकता तुम्ही माझे वडे किती छान फुगले आहेत ते, कारण मी सकाळी लवकर पीठ भिजून ठेवलेलं ना, त्याच्यामुळे पीठही मस्त आलेलं. आणि एका साईडला असे पटापट वडे थापायचे आणि दुसऱ्या साईडला पटकन तळून घ्यायचे. एकटी जरी असेल ना तरी होतं हे काम, असं जास्त एक आपल्याला 4-5 माणसाचं जरी करायचं असेल ना स्वयंपाक तर होऊन जातं, एवढं काही जास्त त्याच्यामध्ये एफर्ट्स लागत नाही. आणि आपल्याला आपल्या माणसासाठी काही प्रेमाने करायचं असेल ना तर ती गोष्ट आपण आनंदानेच करतो. म्हणजे आपल्याला कितीही त्रास झाला, कष्ट पडले तरी आपल्या माणसांसाठी जे करण्याचं एक सुख आहे ना ते वेगळंच असतं. आणि आपल्याला एका त्या गोष्टीची जाणीव असेल ना, मी बाबा कोणाच्या तरी घरची सून आहे, एका चांगल्या माणसाची बायको आहे, तर त्याच्या घरच्या लोकांसाठी, त्याच्या आईवडिलांसाठी जे आता हयात नाही आहेत पण त्यांच्या आठवणीत त्यांना जर काहीतरी करायचं असेल तर ती गोष्ट आपण प्रेमाने केली तर त्यांच्याही मनाला एक समाधान मिळतं. चला बाबा, माझी बायको, माझ्या आईवडील आता नाही आहेत पण त्यांच्यासाठी जे काही मी जेवण वगैरे करतो आहे तर ती तेवढ्याच आनंदाने प्रेमाने ह्या सगळ्या गोष्टी करते, मला तेवढीच साथ देते, सपोर्ट करते, तर त्यांनाही एक त्याच्यातून समाधान मिळतं. आणि आपल्यालाही एक समाधान असतं की मी माझ्या नवऱ्याला पुरेपूर त्याच्या प्रत्येक कर्तव्यात साथ देते. पीठ ना नंतर मग थोडंसं राहिलं, मग ते संध्याकाळी ठेवून दिलं. वडे वगैरे छान आम्हाला दुपारच्याला लागतील तेवढे सगळे बनवून घेतले आणि नंतर मग मी वाडी वगैरे बनवायसाठी बाहेर गेली. आता आमच्याकडे ना असं थोडं घरीच पहिलं काढतात केळीच्या पानावरती नैवेद्य सगळा, तिकडेच पाणी सोडतात आणि नंतर मग जाऊन टेरेसवर सोडतात. घरच्या देवाला, आपले जे गावचे देव असतील त्यांना, किंवा आपले जे पूर्वज जे कोणी आता हयात नाही आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या नावाने हे सगळे छोट्या छोट्या वाड्या काढल्या जातात, गाईला, नंतर चुलीला, असं सगळं काढलं जातं. आणि नंतर मग त्याची वगैरे गंध आणि अक्षता वगैरे लागून पूजा केली जाते आणि नंतर मग ते टेरेसवर ठेवलं जातं. तर आजचा हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर अजून छान छान व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही जाऊन पाहू शकता. तर उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर माझ्याकडे कमेंट स्वरूपात पोचवा. बाय, काळजी घ्या.